गणपती बाप्पाचं रूप, त्याचा आकार किती आगळा वेगळा असतो ना. गणपती बाप्पाचे डोळे निरखून पाहिले तर त्यामध्ये सुद्धा करुणा भरलेली दिसून येते. गणपती बाप्पाच्या डोळ्यांवरनं सुद्धा गणपतीची वेगवेगळी नावं आहेत. यातलंच एक नाव म्हणजे कमलाक्ष. अर्थात क याच अक्षरावरनं गणपती बाप्पाचं स्वरूप कसं साकार होईल याबद्दल मला खूप उत्सुकता आहे. चला, अच्यूत पालव हे आपल्याला क या अक्षरातनं गणपती बाप्पाचं स्वरूप साकार करून दाखवत आहेत.
नमस्कार, अक्षरात तू या कार्यक्रमात परत एकदा तुमचं स्वागत करतोय. अक्षरातून गणेश निर्मिती करण्याची आपण प्रक्रिया सुरू केलेली आहे. आज आपण एकदा परत एकदा नवीन अक्षर म्हणजे क. क कमळातला असं शिक्षकांनी मला असंख्य वेळा सांगितलेलं होतं. परत एकदा तसंच वाटायला लागलं की कुठेतरी कमळाचं आणि गणेशाचं एक छान नातं आहे, किंवा कचं आणि गणेशाचं काय कसं आहे ते आज आपण बघणार आहोत.